भारतामध्ये जो काही सध्या विषय सुरू आहे तो विषय शेजारच्या बांगलादेशातील उठावाचा विषय सुरू आहे. उत्तर प्रदेश या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेलं स्टेटमेंट असेल किंवा एस जयशंकर या आपल्या विदेश मंत्र्यांनी दिलेलं स्टेटमेंट असेल, ह्या सगळ्या स्टेटमेंटवरून एक लक्षात येतं की बांगलादेशामध्ये परिस्थिती आणखीनसुद्धा नियंत्रणामध्ये नाही. बांगलादेश हा उठावांनी आणि हिंसेनी प्रचंड मोठा त्या ठिकाणी रक्तपात झालेला आहे. आज दुपारच्या बातम्यापर्यंत त्या ठिकाणी जो 20 ते 30 शेख हसीना यांच्या अवामी लीग या पक्षांच्या नेत्याच्या हत्या करून टाकण्यात आलेल्या होत्या. इस्कॉन या मंदिराची सुद्धा तोडफोड करण्यात आलेली होती. प्रश्न असा या ठिकाणी पडतो की हा जो उठाव सुरू आहे हा उठाव तिथल्या जनतेनी व्यवस्थेच्या विरोधात केलेला उठाव होता. त्या उठावाच्या पाठीमागून तिथं जातीय आणि धार्मिक दंगली मोठ्या प्रमाणात होऊ लागल्यात. नेमकं काय त्या ठिकाणी चित्र आहे याची आपण थोडी चर्चा करू. बांगलादेशामध्ये झालेला हा उठाव नियोजित उठाव होता का, अशी एक आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा सुरू आहे. काही विचारवंतांचं म्हणणं असं आहे की या उठावाच्या पाठीमागं चीन आणि अमेरिका यांची शियाय ही संघटना सक्रिय आहे. बांगलादेशाच्या पंतप्रधान पदावरून राजीनामा देऊन भारतामध्ये शरण आलेल्या शेख हसीना यांची मागणी बांगलादेशातल्या उठाव करणाऱ्या लोकांनी केलेली आहे. एकंदरीत हा सर्व प्रकार बघितल्यानंतर एका निर्णायक पद्धतीला बांगलादेश जाऊन पोहोचलेला आणि नुकतंच बांगलादेशामध्ये अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलेलं आहे की ज्याचं प्रमुख पद मोहम्मद युनूस या बचत गटाचं जनक असलेले आणि नोबेल पारितोषिक विजेत्या एका विद्वान आणि जगामध्ये नाव असलेल्या अर्थतज्ञाला देण्यात आलेलं आहे. मग त्या ठिकाणी मिलिटरीनी तिथलं प्रशासन जर ताब्यात घेतलं असेल तर दंगेखोरांना त्यांनी लवकरात लवकर नियंत्रणात आणलं पाहिजे आणि जे काही त्या ठिकाणी हिंसक किंवा रक्तरंजित प्रकार आहे तो प्रकार आटोक्यात आला पाहिजे. दुसरं काही मुत्सद्यांचं म्हणणं असं आहे की आता त्या ठिकाणी पाकिस्तान आणि चीन दोघं मिळून तिथं पडद्याआडून तिथलं सरकार चालवतील. पण प्रश्न असा पडतो की या सगळ्या राजकीय बंडाच्या पाठीमागं, सत्ता बदलाच्या पाठीमागं आता जे नवीन अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलेलं आहे ते सरकार लवकरात लवकर तिथली परिस्थिती नियंत्रणामध्ये आणून कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी प्रस्थापित करणं ही तिथल्या सरकारच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. मग त्या ठिकाणी धार्मिक दंगली किंवा त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण जेव्हा आशिया खंडातल्या जे काही क्रांत्या झालेल्या होत्या त्या क्रांत्याच्या वेळेला फक्त प्रस्थापित सत्ता उलटवून पाडणं एवढंच त्या क्रांती करणाऱ्या क्रांतिकारकांच्या समोरचं ध्येय असतं. परंतु सत्ता उलटवून पाडल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी कोण सत्तेवर येणार याचं काहीही नियोजन होत नाही. आणि बांगलादेशमध्ये जर समजा तसं होईल तर परत पाडे तेच घोडे 12% होतील. कारण जोपर्यंत पर्यायी व्यवस्था दिली जाणार नाही किंवा या सरकारच्या नंतर तिथं जे काही येणारं सरकार असणार आहे ते सरकार ज्या कारणासाठी या सरकारला उलटवून पाडण्यात आलं त्या प्रश्नावर, त्या समस्येवर काम करील आणि देशाला विकसित किंवा देशाला शांततेच्या मार्गानं, कायदा सुव्यवस्थेच्या मार्गाने घेऊन जाईल, हा सर्वात मोठा त्या ठिकाणी कळीचा प्रश्न आहे. आता ज्या चीनचा आणि अमेरिकेचा या ठिकाणी उल्लेख होतो त्याचे संदर्भ असे सापडतात. आज नुकतंच अमेरिकेच्या वतीनं जे काही प्रसिद्धी देण्यात आलेली त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की अमेरिका बांगलादेशी जनतेच्या पाठीमागं असेल. मग आता बांगलादेशी जनतेनं जे काही त्या ठिकाणी रक्तरंजित सुरुवात केलेली आहे त्या देशामध्ये, त्या चीनचा त्या पाठीमागं काय भूमिका आहे, अमेरिकेची काय भूमिका आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर एक लक्षात येतं की काही जरी समजा राजकीय घडामोड झाली असेल परंतु तिथल्या सर्वसामान्य नागरिकाला आणि इतर धर्मीय लोक जे आहेत त्या लोकांच्या जीविताला, त्यांचं जीवित रक्षण केलं गेलं पाहिजे. त्यांच्या मालमत्तेची किंवा त्यांच्या स्थावर जंगम गोष्टीची सगळी शाश्वती येणाऱ्या अंतरिम सरकारला घ्यावं लागेल. सरकार चालवायचं म्हणजे फक्त त्या खुर्चीवर बसल्यावर सरकार चालवता येतं का? तर नाही. तिथली मिलिटरी त्यांना सहकार्य करते का? पोलीस प्रशासन त्यांना सहकार्य करतं का? पूर्वीही या दोन्ही व्यवस्था त्या देशामध्ये होत्या. हायकोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर तिथं बंड झालं आणि ते बंड झाल्यानंतर मिलिटरी, पोलीस प्रशासन हाताळण्यास अपयशी ठरल्यामुळेच तिथल्या सरकारला आपलं पद सोडावं लागलं आणि शेख हसीनांना बांगलादेश सोडावा लागला. हे संपूर्ण इतिहास अलीकडंच घडलेला आहे, 2 दिवसापूर्वीच घडलेला आहे. मग नेमकं आत्ता अंतरिम सरकार म्हणून ज्यांना प्रमुख करण्यात आलेलं आहे त्यांच्याकडनं जगाला, बांगलादेशी जनतेला आणि इथल्या बाकी सगळ्या लोकांना खूप अपेक्षा आहेत. त्या अपेक्षेवर त्यांनी उतरणं गरजेचं आहे. त्यांच्यापुढे सर्वात मोठं पहिलं आव्हान आहे ते म्हणजे दंगेखोराला नियंत्रणामध्ये ठेवणं. दुसरं आव्हान आहे, जी काही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली त्या परिस्थितीमुळं जे काही गुन्हेगारी वृत्ती वाढत चाललेली त्या गुन्हेगारी वृत्तीवर अंकुश ठेवणं आणि स्वतःची विश्वसनीयता सिद्ध करणं. तिसरं सगळ्यात मोठं कारण ते आहे म्हणजे बेरोजगारीवर नियंत्रण मिळवता येईल का? कारण मुळात तिथला प्रश्नच बेरोजगारी आणि आरक्षण या दोन्हीमुळं निर्माण झालेला होता. बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये चांगली एक अर्थव्यवस्था तयार होण्याचं एक जाळं ज्यांनी निर्माण केलं किंवा ज्यांना बचत गटाचा जनक म्हणून ओळखलं जातं ते मोहम्मद युनूस त्या ठिकाणी प्रमुख आहेत. आणि त्या प्रमुखांनी आता त्या बांगलादेशाची अर्थव्यवस्था सांभाळणं, पूर्वी सल्ले देणं, अभ्यास करणं ही थेरॉटिकल भाग झाला, आत्ता प्रॅक्टिकल भाग सुरू आहे. आणि तोही बांगलादेशामध्ये इतकी परिस्थिती भयंकर निर्माण झालेली आहे. आज तिथं अन्नधान्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, नोकरीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, महागाई वाढलेली आहे आणि कायदा सुव्यवस्थेचं प्रचंड तिथं धिंगाणा सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जगामध्ये ज्यांना नोबेलसारखा पुरस्कार भेटलेला होता, अर्थक्षेत्रामध्ये ज्यांचं तज्ज्ञता आहे, अशाकडे तिथलं प्रशासन आलेलं आहे. ते प्रशासन त्यांनी व्यवस्थित हाताळावं आणि तिथल्या सगळ्या लोकांना एक विश्वास द्यावा की बांगलादेशामध्ये तुम्ही सुरक्षित आहात. कारण सत्ता बदल हे महत्त्वाचं नाही, तिथल्या जनतेला सुरक्षित वाटणं, तिथल्या जनतेला विकासाची संधी प्राप्त करून देणं आणि तिथं कायदा सुव्यवस्था निर्माण टिकवणं ह्या सगळ्या आव्हानाला मोहम्मद युनूस कशा पद्धतीने सामोरे जातात हा त्यांच्यापुढे असलेला प्रश्न. आता एक दुसऱ्या प्रश्नाकडे बघू. बांगलादेशांनी मागणी केलेली आहे की शेख हसीना यांना आमच्याकडे परत करा. त्या भारतामध्ये शरण आलेल्या आहेत. त्यांनी UKमध्ये, अमेरिकेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या देशांनी त्यांना नकार दर्शविला असं काही ठिकाणी चर्चा होऊ लागलेली आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की एक लोकशाही मार्गाने सत्तेमध्ये आल्यानंतर, तिथल्या जनतेनं उठाव केल्यानंतर जे काही तिथल्या सत्तेतल्या लोकांचं अवघड होतं, अशा वेळेला त्यांना जीविताच्या सुरक्षेसाठी इतर देशांनी आश्रय देणं महत्त्वाचं आहे. त्यांच्याच पक्षाच्या जवळजवळ 30 ते 40 नेत्यांच्या डेड बॉड्या सापडलेल्या आहेत, ज्यांना की क्रूर पद्धतीने मारून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. म्हणजे बांगलादेशामध्ये फक्त राजकीय उठाव नाही तर राजकीय हत्याचं सत्रसुद्धा सुरुवात झालेलं आहे. लवकरात लवकर बांगलादेशीय जनतेला या सगळ्या गोंधळापासून, रक्तरंजित परिस्थितीतून सावरण्याची तिथं परिस्थिती निर्माण व्हावं आणि मोहम्मद युनूस यांच्यासमोर हे जे काही आव्हान निर्माण झालेलं आहे ते आव्हान त्यांना व्यवस्थित हाताळता यावं. बघू भविष्यामध्ये काय वाढून ठेवलेलं आहे त्यांच्यासमोर. एवढंच बोलतो आणि तूर्तच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.